Ambajogai ही सांस्कृतिक साहित्य जोपासणारी नगरी असून या ठिकाणी माझी जडणघडण झाली म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. सुदर्शन रापतवार यांनी पत ठेवली ती पत्रकारितेची व त्यामुळेच त्यांनी आपल्या तीन पुस्तकातून विविध पैलूंवर प्रकाश टाकला आहे, असे उद्गार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांनी काढले. तर मी एक साहित्यिक म्हणून चेहरा पाहून माणसाच्या व्यथा वाचायला मला चांगलं जमतं, असे उद्गार नामदार धनंजय मुंडे यांनी काढले. सजग पत्रकार सुदर्शन रापतवार यांच्या लेखणीतून साकारलेल्या असामान्य मंदिराचे गाव सहज सुचलं म्हणून या साहित्याचा प्रकाश सोहळा डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी कृषीमंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे, खासदार रजनीताई पाटील, आमदार नमिताताई मुंदडा, माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी आदी मान्यवर उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती सुदर्शन रापतवार, त्यांचे कुटुंबीय, ज्यांनी इतका वेळ इथे उभं राहून आपल्या सगळ्यांना सांभाळण्याचा आत्मीयतेने आणि प्रेमाने उपस्थित असणारे आपण सर्व अंबेजोगाईचे पुस्तकप्रेमी लोक. इतकी मोठी माणसं व्यासपीठावर असताना ह्या अंबेजोगाई गावाची मी तहहया ऋणी असते. या गावानं मला खूप काही दिलं आहे. हे गाव किती चांगलं आहे ह्या पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला समजणार. माझं मूळचं नाव होतं रंजना दत्तात्रय शास्त्री. माझं नाव झालं डॉक्टर सौभाग्यवती वृषाली माधवराव किन्हाळकर. ह्यामधल्या डॉक्टर आणि सौभाग्यवती हे दोन्ही शब्द मला ह्या गावाने दिले आहेत. ह्या गावाने मला एक चांगला नवरा मिळवून दिला आणि म्हणून मी ह्या गावाची फार उपकृत आहे. मला सगळ्यांना वाटत होतं, त्याचं कारण असं की इतकं अवघड बाळंतपण, उशीर तर लागणारच होता. आणि अवघड बाळंतपण असलं की एक जण प्रयत्न करतो, दुसरा, आणि मग शेवटी नाईलाजाने सिझेरियन केलं जातं. पण आज इथे सिझेरियन केलेलं नाही, नैसर्गिक प्रसूती होऊन तीन बाळं सुखरूप आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि असा माझा विचार आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी असं म्हणेन की एक पत्रकार जेव्हा लिहायला लागतो तर ते लिहिणं केवळ बातमी जेव्हा आडनावाचा जेव्हा विचार करतो तर आयुष्यामध्ये रापून आज लिहिणारा हा माणूस आहे. इथे रापणं आहे, तिथे वार सुद्धा आहे प्रसंगी.
आणि पत ठेवली आहे त्यांनी. रापतवारांनी पत सांभाळली आहे पत्रकारितेची, पत सांभाळली आहे लेखनकलेची आणि पत सांभाळली आहे माणुसकीची. असा तिहेरी कौशल्य असणारा हा माणूस जेव्हा आज त्यांच्या तीन पुस्तकांना तुमच्या समोर साक्षात करतो आहे, मला असं वाटतं की ह्या सुदर्शन रापतवारांचं आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे.